जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट दिल्लीतून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेने संदर्भात आणि भाजपच्या संदर्भातील बातमी. मित्रांनो, राज्यात सर्वात मोठी स्वगृही परतण्याची लागली चढाओढ. भाजपाचं राजकारण महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं शक्यता. मित्रांनो, तब्बल शहात्तर नेत्यांचा मोठा निर्णय लवकरच. नेमके कोण आहेत शहात्तर नेते जे करणार जय महाराष्ट्र? मित्रांनो, भाजपची अखेर झाली मोठी पंचायत. देशात सत्ता, महाराष्ट्रात सत्तांतर होणार. नेमकी काय आहे महत्वाची अपडेट, सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, भाजपाने इतर महाराष्ट्रातील सगळ्या पक्षातील नेत्यांना आपल्या गळा लावलं. सगळ्या पक्षातील नेते भरून भाजपने आपला पक्ष फुगवला, परंतु आता मात्र फुगवलेला पक्षच भाजपाच्या आता सर्वात मोठ्या संकटांचा सामना झाला आहे. भाजपवरती मोठं संकट आलंय. शिवसेना फोडली, अजित पवारांची राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, इतर पक्षाचे सगळे नेते फोडले. सर्व जाती धर्मातील महत्त्वाच्या नेत्यांना भाजपने प्रवेश दिला. अशा जवळजवळ एकशे सहा महत्त्वाच्या मोठ्या नेत्यांना भाजपने वेगवेगळ्या पक्षातून आपल्या पक्षात प्रवेश दिला गेला आणि त्यानंतर ही भाजपा फुगली गेली, त्यानंतर ही भाजपा मोठी झाली गेली, त्यानंतर भाजपा सत्तेमध्ये आली. परंतु या नेत्यांवरती दबाव टाकून, या नेत्यांवरती ईडीचा दबाव टाकून, वेगवेगळ्या इन्कम टॅक्सच्या धाडी टाकून या नेत्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलं आणि आपलं म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिरवू लागली. मित्रांनो, हा भाजपचा असली चेहरा आता महाराष्ट्राने पाहिलेला होता, परंतु आता मात्र महाराष्ट्रात भाजपचे दिवस सगळे संपले असून भाजपसाठी नक्कीच धोक्याची घंटा येऊ लागली आहे. मराठी माणसांनी भाजपचा चेहरा उघडलाय, चेहरा बघितलाय. नेमकी भाजपा कशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात करते हे संपूर्ण महाराष्ट्राने अवलंबलं असून ज्या ज्या नेत्यांना भाजपने त्रास दिलाय, ज्या ज्या नेत्यांवरती ईडीच्या धाडी टाकल्या आहेत, ज्या नेत्यांना आतापर्यंत दबावापोटी भाजपने प्रवेश दिला होता, त्या सगळ्या नेत्यांची घरवापसी. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी संलग्न होऊन बहुतांश नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आगामी काही दिवसातच येतील आणि हा सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा महाराष्ट्रात बघायला मिळेल. भाजप फक्त ईडीला सांगून, वेगवेगळ्या कंपन्यांना सांगून भाजप दबाव टाकते आहे, याला संतापून वैतागून नेते अक्षरशः भाजपच्या नेत्यांना प्रचंड संतापलेले आहेत आणि कोणत्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप होऊन पन्नासच्या वरती आणि शंभरच्या आसपास बहुतांश नेते भाजपा सोडतील अशी शक्यता आहे. ज्यांचं मूळ राष्ट्रवादी आहे, ज्यांचं मूळ काँग्रेस आहे, ज्यांचं मूळ शिवसेना आहे, हे नेते आपल्या मूळग्रही स्वग्रही परतण्यास इच्छुक आहेत. यामुळे भाजपाकडून जर हे नेते पळाले तर मात्र भाजपात सर्वात मोठा एक राजकीय भूकंप घडेल आणि याला भाजपाचा केंद्राचा नेता ना महाराष्ट्राचा नेता कोणीही अडवू शकणार नाही. यावेळेस भाजपाची महाराष्ट्रातील सत्ता जाईल, केंद्रातील सत्ता देखील उलथवण्याची तयारी होऊ शकते. हा या घडीचा सर्वात मोठा रिपोर्ट मित्रांनो येतोय. त्यामुळे भाजपाच्या आगामी काळातील अडचणी वाढल्या असून आगामी काळात भाजपाच्या बहुतांश नेत्यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेने जावं वाटतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? ठाकरेंची शिवसेना या नेत्यांना प्रवेश देईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.